खांडबारा गावात अतिवृष्टीमुळे तीन मजली इमारत कोसळली, तीन जण जखमी, सुदैवाने जीवितहानी टळली. नुकसान भरपाईची प्रशासनाकडे मागणी. नवापूर तालुक्यात मुसळधार पाऊस पडत असून सततच्या होणाऱ्या संततधार पावसामुळे घरात पावसाचे पाणी शिरून तालुक्यात प्रचंड प्रमाणात नुकसान झाले आहे. नवापूर तालुक्यातील खांडबारा गावात अतिवृष्टीमुळे तीन मजली राहते घर कोसळले. यावर्षी जास्त झालेल्या पावसामुळे सर्वत्र हाहाकार माजलेला असून खांडबारा येथील सोनार परिवार यांचे राहते तीन मजली इमारत सकाळी दहा वाजता कोसळली.
काय कराय, मी दबावून गेली.
आनंद मंदिरामधून आलो आम्ही, तेवढ्यात तर ये वरतून खालती पडली. मी पण पडली असती, पण मी तिथे राहून गेली. आता मला गोटूबाने वरतून खालती उतरवलं.
किती वाजता पडलाय?
हे आता साडे दहा वाजताचा टाइम आहे, दहा वाजता टाइम आहे, दहा वाजता.
त्यात तीन लोक जखमी झाले असून बाकी थोडक्यात बचावले. यात कोणतीही जीवितहानी झाली नाही, परंतु सोनार परिवार यांचे मोठ्या प्रमाणावर आर्थिक नुकसान झाले. तरी प्रशासनाने तात्काळ दखल घेऊन योग्य ती मदत करावी अशी सोनार परिवार व ग्रामस्थांकडून मागणी केली जात आहे. Bureau report, Khandbara, Ganesh Sonawane, Visarwadi.
असं होऊन गेलं, आम्ही काय करणार?
आम्ही कुठे राहू?
कुठे राहणार?
काही मदत पाहिजे आम्हाला बी.
आम्हाला काय मदत करा.
आणि काही पुण्य आडार आला का आम्ही वाचून आलो.
का आम- आम- आम्ही म्हणजे आम्ही बाहेर गेलो राहिलो असतो, रात्री आलो असतं का आम्ही काय केलं असतं?
रात्री पडला असता तर याची मम्मी पण वारली असती.
रात्री पडून राहिलो आम्ही, काय झोपून मरून गेलो असतो, दाबावून गेलो असतो आम्ही.
कोण दाबून गेला होता इकडे?
आई दाबावून गेली होती, आई माझी दाबावून गेली होती.
वहिनी पडून गेलो
एवढी एवढी सगळी दबावून गेली.
आई दाबावून गेली होती माझी.
चार जणांनी काढली मला, माझ्या घरचे धीराने जेठाने.
त्या दिवशी आलो नाही तहा
माझे काय झालं असतं रे? माझी मम्मी माझी मुलगीला कस काय केलं असतं? माझी मम्मीला काय केलं तुम्ही?